मुल-चंद्रपूर राष्ट्रीय महामार्ग दुरुस्तीला गती, पंचवीस डिसेंबरपर्यंत होईल पूर्ण. आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारामुळे मुल-चंद्रपूर राष्ट्रीय महामार्ग एन एच नऊशे तीस दुरुस्तीचे काम वेगाने सुरू आहे. येत्या पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत संपूर्ण रस्त्याची दुरुस्ती पूर्ण होणार असून त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसह विद्यार्थी व आपत्कालीन सेवांना मोठा दिलासा मिळणार आहे. या संदर्भातील कामाच्या प्रगतीबाबतची माहिती राष्ट्रीय महामार्ग सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता केळकर यांनी मंगळवारी पंचवीस नोव्हेंबर रोजी आमदार सुधीर मुनगंटीवार यांची प्रत्यक्ष भेट घेऊन दिली. यापूर्वी आमदार मुनगंटीवार यांनी नागपूर येथे केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन महामार्ग दुरुस्तीची आग्रही मागणी केली होती. त्यानंतर तात्काळ केंद्रीय मंत्री गडकरी यांनी संबंधित विभागाला आवश्यक कार्यवाहीचे निर्देश दिले. याबद्दल आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे.